आज स्टील कंडिशन, विश्वास नाही बसणार, प्रत्युष रिटेल्समध्ये असे तीन मेगा स्टोअर आहेत ज्यांचा एक डिसेंबर ते तीस डिसेंबरचा सेल आहे वीस लाख रुपये. वीस वीस लाख रुपये टर्नओव्हर करणारे आपले मेगा स्टोअर आहेत आज. ही ऍक्च्युली अचिव्हमेंट आहे प्रत्युष, रिअल गाईज. ही सुरुवात आहे. तुम्हाला वाटत असेल प्रत्युष खूप मोठं झालं, मी म्हणेल भारतातल्या दिग्गज लोकांना हे अचीव्ह करण्यासाठी चाळीस वर्ष लागले, प्रत्युषला ते सगळ्या गोष्टी अचीव्ह करण्यासाठी पुढचे चार वर्ष काफी आहेत. कारण प्रत्युष एकटा नाही आहे, प्रत्युष सोबत आज अठरा हजार परिवारांची ताकद आहे. मी एकटा नाहीये, माझी खरी ताकद तुम्ही आहेत. मी आज एवढं जे बेधडकपणे लढतोय ना, याच्या मागचं सगळ्यात सगळं श्रेय तुम्हाला जातं, कारण तुम्ही सगळे खंबीर आहेत. त्या दिवशी मी वाशिमला गेलो मागच्या दोन दिवसापूर्वी, मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा एवढे बेकार चित्र बघितलं. अक्षरशः सांगतो, वाशिममध्ये दोन वाजता मेगास्टोरची ओपनिंग झाली, चार वाजता त्या मेगास्टोरमध्ये साड्याच नव्हत्या साड्या घेण्यासाठी कस्टमरला. दोन वाजताच मेगास्टोरची ओपनिंग होते आणि चार वाजता अख्खा स्टॉक संपून जातो. मेगास्टोर, नवीन स्टोर, न्यू आउटलेट, ही प्रत्युष अचिव्हमेंट आहे. आमच्या एक मॅडम आहेत, त्यांनी त्या दिवशी माझ्या हातात वीस हजार रुपये देऊन गेले, सर मी पैसे देते, मी नंतर स्टॉक घेते. ही प्रत्युषची कमाई आहे. आज Solapur one day ninety eight thousand rupees turnover आहे. एका दिवसात ओपनिंगचा सेल अठ्ठ्याण्णव हजार रुपये. लोकांना दोन दोन महिने लागतात नवीन आउटलेट टाकल्यानंतर. ही आपली अचिव्हमेंट आहे गाईज. एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ते तीस डिसेंबर आज टील कंडिशन पर्यंत मागच्या वीस तीस दिवसांमध्ये प्रत्युषमध्ये आत्तापर्यंतचा जो आकडा माझ्याकडे आलाय त्यानुसार पाचशे ऐंशी लोकांनी होम शॉपीज घेतलेले आहेत मागच्या तीस दिवसांमध्ये. म्हणजे जवळपास सहाशे महिला आहेत ज्यांनी होम शॉपी घेतलेलं आहे.
मी खरं सांगतो, एक लहान भाऊ म्हणून तुम्हाला सांगेल, तुमच्या घरातला व्यक्ती म्हणून तुम्हाला सांगेल, तुम्ही खूप लकी आहेत. मी कधी असं बोलत नाही, पण मी आज तुम्हाला म्हणतो, तुम्ही खूप लकी आहेत. कारण तुम्ही एक अशा इंडस्ट्रीमध्ये आहात, तुम्ही आज अशा प्लॅटफॉर्ममध्ये आहात, तुम्ही अशा आज गाडीमध्ये आहात जी गाडी तयार आहे दोन हजार सव्वीस भारतातले सगळे रेकॉर्ड मोडण्यासाठी. आणि त्याच्यासाठी ह्या वर्षाची सुरुवात होणार आहे येत्या पाच जानेवारी दोन हजार सव्वीसला कंपनीच्या दोन हजार सव्वीसच्या सगळ्यात पहिल्या मेगास्टोरची ओपनिंग आणि तेलंगणाच्या सगळ्यात पहिल्या मेगास्टोरची ओपनिंग, ती म्हणजे आदिलाबादमध्ये इचोड हे मंडल आहे, ज्याला तालुका म्हणलं जातं आपल्या मराठी भाषेमध्ये. आता मी शिकणार आहे बाहेरच्या पण सगळ्या गोष्टी, शंभर टक्के शिकणार आहे, डेव्हलप व्हायचं मला सुद्धा. जे इचोडा असे एक मंडल आहे, तिथे आपल्या नवीन मेगास्टोरची ओपनिंग येत्या पाच जानेवारीला आहे. तेलंगणाचा सगळ्यात पहिला मेगास्टोर. मेगास्टोर जाणं त्यात इंटरेस्ट नव्हता मला. त्या मेगास्टोरमध्ये सुद्धा चार होम शॉपी गेलेत, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मला कीर्ती बोलली की तीन काय चार होम शॉपी त्या मेगास्टोरमध्ये जो ओपनिंगला किती दिवस बाकी आहेत? सहा दिवस बाकी.